नमस्कार मंडळी, Sixth Sense Info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आजचा विषय आहे मित्रांनो पायाची बोटं. बऱ्याच वेळाला आपण असं म्हणतो की पायाचा जो अंगठा असतो त्याच्या शेजारचं बोट जर मोठं असेल माणसाचं तर त्या माणसाचं घरावर वर्चस्व असतं, तो आक्रमक असतो आणि सगळे लोक त्याचं ऐकतात. याच्या उलटं ज्या महिलेचं बोट अंगठ्या शेजारचं मोठं असतं ती महिला आक्रमक असतं आणि तिचं संपूर्ण घरावर वर्चस्व असतं असं म्हणतात, लक्षात घ्या. आता हे सगळं का घडत असेल, कसं घडत असेल? साधारणतः मित्रांनो मी तुम्हाला मागे एका व्हिडिओत सांगितलेलं आहे, पाय जो असतो ना, पायाचे जरा 2-3 प्रकार पडतात. काही लोकांचे पाय सपाट असतात, काही लोकांचा मधला भाग जो असतो खोलगट असतो, फुगीर वगैरे असतो, लक्षात घ्या. आणि काही लोकांचा पाय छोटा असतो, काही लोकांचा फार मोठा पाय असतो, लक्षात घ्या. त्यानंतर तसंच बोटांचं पण आहे मित्रांनो. जेव्हा तुम्ही पूर्वीचा काळ लक्षात घ्या, त्या काळामध्ये लक्षात घ्या, तेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये माणूस जन्माला आला असेल, कदाचित सुरुवातीच्या काळात तो जसा हात आणि पाय जनावरांसारखा सुद्धा चालत असेल, लक्षात घ्या. आणि त्यावेळेला ज्यांची बोटं मोठी होती आणि ज्याचं पायाची म्हणजे अंगठ्याचं बोट आणि त्याच्या शेजारचं बोट मोठं असेल अशी माणसं भरभर झाडावर चढत असतील, लक्षात घ्या. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ते आक्रमक असतील आणि ते पटापट लपून बसू शकत असेल, चुकवत असेल. आणि अशा माणसाचे साहजिकच संपूर्ण सामाजिक त्या जी परिस्थिती असेल त्यांच्यावर हुकूमत, वर्चस्व किंवा आपोआप नेतृत्व गुण त्यांच्यापर्यंत येतो. त्यामुळं अशी लोक nashibvan वगैरे मानतात किंवा भाग्यवान वगैरे समजला तर असा त्याचा एक अर्थ असू शकतो. त्यानंतर पायाची बोटं कधी कधी असे तिरपे सरळ रेषेत असतात, लक्षात घ्या. असं तिरपं असतात, सरळ रेषेमध्ये असतात, लक्षात घ्या. अशी जी माणसं असतात, लक्षात घ्या, <coughs> तर त्या माणसांचं जे भविष्य आपण जे म्हणतो ही थोडी आळशी वगैरे किंवा कारण यांची आक्रमकता थोडी त्या तुलनेने कमी असते किंवा यांना पटापट बराबर चढता येत नसेल असा एक गोष्ट असेल, किंवा ज्यांचा पाय छोटा असेल त्या लोकांची आक्रमकता अतिशय कमी आणि त्यांना पटकन लपून बसता येत नसेल किंवा त्यांना मदत करत असतील. ही जी ज्यांची बोटं मोठी असेल ते त्यांना सगळ्यांना पटापट उचलून झाडावर किंवा लपून किंवा मदत करत असतील, लक्षात घ्या. म्हणजे या नैसर्गिक गोष्टी लक्षात घ्या, पायाची बोटं असणार किंवा पाय कसा असणं वगैरे. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ज्या माणसांचं तळपाय असे खोलगट आहे, लक्षात घ्या, आतला बाजू जो खोलगट आहे आणि बोटं लांब लांब आहे, अशी माणसं पटापट भराभर झाडावर चढू शकतात, फांदीवर चढू शकतात, लपून बसू शकतात, डोंगर दऱ्या इकडं तिकडं कुठेही जाऊ शकतात, दगड असतील उंच पटापट पटापट भिंतीवर कुठूनही सरळ उड्या मारू शकतात, लक्षात. त्या मानाने तशी जर गोष्ट बघितली तर तुम्हाला माहिती आहे, सपाट पायाची माणसं त्यांना भराभर चालता येत नाही, भराभर पळता येत नाही, किंवा जिथं फुफाटा असेल किंवा जिथं माती धूळ वगैरे असेल तर अशा ठिकाणी त्यांना पटापट चालता येत नाही. जसं आपण म्हणतो वाळवंटामध्ये उंट कसा झपाझप चालतो, कारण ती पायाची तशी रचना असते, लक्षात घ्या. आणि या सगळ्या गोष्टी तुमच्या पायाची जी बोटं असतात त्याच्यावरती आहे. काही लोकांचे पायाची बोटं सरळ असतात एकदम, अंगठ्याच्या शेजारपासून करंगळे असं सरळ असतात आणि चौकोनी मोठा पाय असतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळं कधी कधी यांना पटापट पळता येत नाही, झपाझप चालता येत नाही, थोडेसे आपण त्यांना आळशी पण थोडं पण समजतो. त्याच्यामुळं आपण म्हणतो की त्यांच्यापेक्षा ही माणसं ॲक्टिव्ह असतात, nashibvan असतात असं समजलं जातं, लक्षात घ्या. त्यामुळे पायाचा अंगठा असतो त्याच्या शेजारचं बोट जर मोठं असेल तर त्या व्यक्तीचं ऑटोमॅटिक घरावरती ते वर्चस्व असतं आणि ती व्यक्ती आक्रमक असते, लक्षात घ्या. त्यामुळं अशा लोकांना आपण भाग्यवान समजला जातो. ज्यांचा पाय छोटा असतो त्याच्या तुलनेमध्ये ज्यांचा नॉर्मल असतो पाय, बोटं एकदम नॉर्मल असतात किंवा मोठी मोठी असतात वगैरे, लक्षात लागा, ती माणसं आक्रमक आणि कार्यक्षमतेने चांगल्या पद्धतीने कोणत्याही कामामध्ये यशस्वी होऊ शकतात असा त्याचा अर्थ होतो. साधारणतः पायाच्या बोटं, पायाची रचना जसे 2-3 प्रकार मी तुम्हाला सांगितलं त्यानुसार आपण एक नॉर्मल आहे का, आणि या सगळ्या गोष्टी मित्रांनो नैसर्गिक आहेत. त्यामुळे मित्रांनो ज्यांची पायाची बोटं म्हणजे तुम्ही बघा तुमच्या पायाची बोटं कशी आहेत, लक्षात घ्या. आणि त्यामुळे तुमचं अंगठ्या शेजारचं बोट मोठं आहे का नाही, किंवा पायाची बोटं तिरपी आहेत का, किंवा कोणती बोटं छोटी आहेत, पाय छोटा आहे का सपाट आहे का, हे तुम्ही बघा आणि तुम्ही nashibvan आहात की नाहीत हे तुमचं तुम्हीच ठरवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.